डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी एक गीत सादर करीत आहे. कृपया हे गीत आवडल्यास माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे आणि तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करावे. भीमराव रामजी सुता कायम निघून जाता, भीमराव रामजी सुता कायम निघून जाता. अश्रूंचा बांध फुटला, अश्रूंचा बांध फुटला, दुःखात धरणी माता. भीमराव रामजी सुता कायम निघून जाता. आकाश दुःखी झाले, अश्रूंचे पूर आले. आकाश दुःखी झाले, अश्रूंचे पूर आले. आकाश दुःखी झाले, अश्रूंचे पूर आले. मन कोसळून गेले, मन कोसळून गेले, हळहळली सारी जनता. भीमराव रामजी सुता कायम निघून जाता, भीमराव रामजी सुता कायम निघून जाता. उसळून आला सागर जणू भेटण्या भीमाला, उसळून आला सागर जणू भेटण्या भीमाला. उसळून आला सागर जणू भेटण्या भीमाला, उसळून आला सागर जणू भेटण्या भीमाला. शेवटच्या दर्शनाला, शेवटच्या दर्शनाला आलोट गर्दी होता. भीमराव रामजी सुता कायम निघून जाता, भीमराव रामजी सुता कायम निघून जाता. सारेच सुन्न झाले, जगभान हे विसरले. सारेच सुन्न झाले, जगभान हे विसरले. सारेच सुन्न झाले, जगभान हे विसरले, सारेच सुन्न झाले. जगभान हे विसरले, भीमाची चिता सांगे, भीमाची चिता सांगे. गेला जगाचा दाता भीमराव रामजी सुता कायम निघून जाता. भीमराव रामजी सुता कायम निघून जाता. कित्येक आले गेले, इतके ना दुःख झाले. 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 पोरका समाज बोले, पोरका समाज बोले, अरुण हे गीत गाता भीमराव रामजी सुता कायम निघून जाता. अश्रूंचा बांध फुटला, अश्रूंचा बांध फुटला, दुःखात धरणी माता भीमराव रामजी सुता कायम निघून जाता. धन्यवाद.